नातेपुते पोलीस स्टेशन हद्दीतील एक्क्याऐंशी लोकांना केले तडीपार. श्री गणेश उत्सव व ईद ए मिलाद अनुषंगानं कायदा व सुव्यवस्था प्रश्न होऊ नये यासाठी दोन किंवा दोनपेक्षा जास्त गुन्हे असलेल्यांना केले तडीपार. सविस्तर माहिती अशी की नातेपुते पोलीस ठाणे हद्दीमध्ये एकतीस गावांचा समावेश असून सदर गावात अवैध दारू विक्रीचे गुन्हे, अवैध जुगारांचे गुन्हे, मारामारीचे, गुंडगिरीचे, दहशतीचे गुन्हे, शरीराविषयी दोन गुन्हे किंवा दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल असलेल्या एक्क्याऐंशी व्यक्तींना माननीय श्री अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, माननीय संतोष वाळके, उपविभागीय पोलीस अधिकारी अकलूज विभाग यांचे मार्गदर्शन व सूचना अन्वये श्री गणेश उत्सव व ईद ए मिलाद सण उत्सव अनुषंगानं प्रतिबंधक उपाययोजना म्हणून तडीपार प्रस्ताव उपविभागीय अधिकारी माळशिरस यांच्याकडे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कायदा कलम एकशे त्रेसष्ट तीन अन्वये प्रस्ताव नातेपुते पोलीस ठाणे मार्फत पाठवण्यात आलेले होते. त्यास माननीय प्रांताधिकारी यांनी तत्वतः मंजुरी दिल्यानं एक्क्याऐंशी गुन्ह्यातील आरोपींना दिनांक पाच नऊ दोन हजार पंचवीस ते दिनांक सात नऊ दोन हजार पंचवीस या कालावधीत माळशिरस तालुक्याच्या हद्दीत राहण्यास व प्रवेश करण्यास मनाई करण्यात आलेली असून तालुक्यातून तडीपार करण्यात आलेला आहे. दरम्यान ते तालुक्यात आढळून आल्यास त्यांच्यावर योग्य ती कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे.